आज रविवार आहे तर उद्या आपल्याला कंपनीत जायचं आहे. तर उद्यापासून आपली गुरांकडे दुटी लागणार नाही त्याच्या. तर चला मित्रांनो, आलेत तर बघा, मला नसेल बघितलं तर आजपासून बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. परत चालले एका मागे एक, बघू शकता बगळे पण पावसाला असं वाटतं मला नाही का, लय मच्छर खाले बघू शकता. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. बघू शकता आज पण आपण गुरुवाळाला आलेलो आहे. तर चला मित्रांनो, आलेत तर बघा, मला नसेल बघितलं तर आजपासून बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. बघू शकता आज पण आपण गुरुवाळाला आलेलो आहे. बघू शकता आपले गुरे मागे कसे वळतात. आज रविवार आहे तर उद्या आपल्याला कंपनीत जायचं आहे. तर हे बघू शकता नेहमीप्रमाणे आपली बैले आपल्यासोबत. हे बघू शकता नेहमीप्रमाणे आपण त्यांच्याकडे आलेलो आहे. बघू शकता तुम्ही, बघू शकता इकडे खूप आज हवा सुटलेली आहे. हे बघा इकडे एकच बैल चरतोय साईडला, त्यासोबत बघा डोंगरावर कसं धुकं अटकलेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. आपले गुरु आपल्या मागे चरतात, आपण त्यांच्याकडे आलेलो आहे. तर आज आपल्याला जायचे चाकणीला कंपनीमध्ये. तर उद्यापासून आपली गुरांकडे दुट्टी लागणार नाही, त्याच्यामुळे आज बघा ब्लॉग आपण गुरवाळाला आलेलो आहे. बैल आहेत आपल्याकडे तीन आणि गाय गायची कालवड आहे, बघू शकता. हे बघा तोपर्यंत डोंगर दाखवतो तुम्हाला, असं मोठा डोंगर आहे आमच्याकडे. इथे बघा अर्ध फुटलेलं आहे. जुने लोक बोलतात की इथे विमान ठोकलेला जुन्या काळात, आपल्याला काय एवढं माहिती नाही, तरी पण बघा मी सांगतो तुम्हाला, असं बोलतात लोक. बघू शकता इकडे भैरवगड आहे, बघू शकता इथे भैरवगड आहे, ते भैरवगड बोलतात याला. पावसाचं वातावरण झालेलं आहे आमच्याकडे, कसे ढग आलेत बघू शकता तुम्ही.
शकता मित्रांनो, आपण आता मस्त बसलेलो आहे तिथे माळावरती आणि आपलं बैल चरतात, बघू शकता आपल्या जवळच चरतात. आज काय जास्त ऊन नाही, बघू शकता पाऊस यायला झाले मागे. वातावरण बघा, आमच्याकडे वातावरण खतरनाक असतं एकदम. वातावरणाचा नाद नाही करायचा आमच्याकडे. थोडी कटिंग केलंय काल, बघू शकता कटिंग कसं आहे कमेंट करून सांगा. हे बघू शकता आपल्या मागेच असतात आपले गुरं. हे बघा कसं आहे बैल, जोडी कशी आहे जोडी नेहमीच्या सारखे बैलांकडे. हे बघा बगळे बघा, हे बघू शकता इथे पाणी पिऊन आता झालं यांचं, तर चालेल वरती. बघू शकता डायरेक्ट ओरिजिनल. परत बघा एका मागे एक चाललेले आहेत. तर बघू शकता आता घरी जायचा टाइम झालेला आहे आपल्या. आता पाऊस येईल असं वाटतं मला, नाही का, लय मच्छर आहे खाले. बघू शकता पावसाचं वातावरण झालंय मागे. तर चला आपण निघूया आता. आपण निघलो आहेत घरी आता. चला गुजा हा परत चालले एका मागे एक, बघू शकता बगळे पण. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.